नमस्कार प्रेक्षको, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. सोशल मीडियावर एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते आणि ज्यामध्ये आमदार मेघना बोर्डीकर या आणि आणखी एक कार्यकर्ता त्यांचा दोघांचा संवाद असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्या संवादामध्ये पंकजा मुंडेंच्या बाबतीमध्ये जी काही आक्षेपार्ह पोस्ट केली त्या बाबतीमध्ये बोललं जात होतं. ती ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होते, त्याबाबत आम्ही काही पुष्टी करत नाही. मात्र मूळ प्रकरण असं आहे की पंकजा मुंडेंच्या विरोधामध्ये जिंतूर मतदारसंघातील एका कार्यकर्त्यानं सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केली आणि त्यामुळे वातावरण खराब झालं. त्याच्या विरोधामध्ये पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मेघना बोर्डीकर या तरुणाच्या विरोधामध्ये पोलिसात गुन्हा दाखल करा असं म्हणण्यासाठी गेल्या होत्या आणि त्याचीच विचारपूस करण्यासाठी सदरील व्यक्तीनं मेघना बोर्डीकरांना फोन केला. मात्र मेघना बोर्डीकरांनी त्यांच्यावर संतापत उलट उत्तर दिले आहेत आणि त्यांना जाबसुद्धा विचारला आहे. एक मराठा म्हणून मला लाज वाटते, अशा प्रकारच्या घाणेरड्या पोस्ट एक मराठा तरुण कसा काय करू शकतो, असा सवाल पंकजा मुंडेंच्या समर्थक असलेल्या मेघना बोर्डीकर यांनी केला आहे. ऑडिओ क्लिप नेमकी काय आहे पाहूयात.
बाकी काय?
Hello
hello.
Hello hello
हां,
दीदी, काल तुम्ही तिकडे त्या कालचं त्या प्रकरणामध्ये तुम्ही गेलता काय पोलीस स्टेशनला?
गेलता काय म्हणजे कुठून बोलायले तुम्ही? कोण आहे तुम्ही?
पिंटू बोलायलो हो.
अरे तुला ते पिंटू भाऊ, तुम्हाला पटलं का ते बोलणं? रेकॉर्डिंगला टाकलाय फोन पुन्हा. हा, असे घाणेरडे वळणं लावायचे का आपल्या लेका बाळांना?
नाही हो, नाही हो, रेकॉर्डिंग नाही नाही.
दुसऱ्या दुसऱ्याला नावं ठेवतो आपण, शोभते का म्हणून? शोभते का? जिजा जिजाऊचे संस्कार आहेत का हे? आईबापाचे संस्कार आहेत का?
नाही हो, पण कसं आहे, आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण व्हायला म्हणून.
अरे समाज समाज काय समाज? कोणत्या पण चुकीच्या गोष्टीला समाज त्याची पाठराखण करणार का? इतक्या नीच दर्जाचं लिहिलंय त्यांनी. तुमचे पण विचार कसे नीच आहेत मग पिंटू भाऊ, तुमचे पण विचार कसे घाणेरडे आहेत.
नाही ते लिहिलं तर असं. अहो दीदी, तसं नाही हो ताई, ऐका ना, मोह मोहा विषय नाही, मी तुम्हाला विचारलो की आपण गेलं
हा, अरे फोनच कसा केला तू दीदीला? लाज वाटायला पाहिजे होती फोन करायच्या आधी, दीदीला फोन करावं की नाही म्हणून. त्याचं समर्थन करायची लाज वाटली पाहिजे.
समर्थन आम्ही कोणाचंच करत नाही ते दीदी.
मग फोन कशाला केला मला?
ते कसं आहे, आपले माणूस आहे ते ते तुमचे फोटो आले म्हणून मी फोन केला.
अरे तसलं घाणेरडा माणूस कधीच माझा नसणार आहे. राजकारण कुठं करायचं हे पण कळलं पाहिजे त्या बापाला बापाला त्याच्या.
अहो बाबा, नाही ते बी आपली ल माय बहीणच आहे, तसा विषय नाही. त्या पोरानं करून एक केली चुकी ती, आपला काही त्याला समर्थन नाही त्या पोराला. मी कुठं त्याला जेलमध्ये टाका, काही करत काय, फक्त कसं आहे ते तुम्ही तिथं गेलत्या म्हणून ते फोटो आले म्हणून तुम्हाला विचारलं.
मग समर्थन नाही तर फोन कशाला केलाय मला विचारायला? हा, गेलते तर काय गेले, जाईल रोज जाईल. घाणेरडा जिजाऊचे संस्कार आहेत का अशा बाईच्या बद्दल काही पण बोलायला?
नाही, खरी गोष्ट आहे ताई, खरी गोष्ट आहे दीदी.
हा मग अरे मला वाईट वाटायला तू मला फोन केलास, करायला नव्हता पाहिजे. तू म्हणायला पाहिजे दिदी गेली ती बरोबर केलं.
नाही हो दीदी, तसं काय नाही.
हे बिलकुल वळणं चांगले नाहीत. हे मराठ्याचे वळण आहेत का हे? मराठा म्हणून घ्यायला लाज वाटायली तुमच्यासारख्यामुळं.
नाही नाही, आपल्या मरा नाही हो, तसा विषय नाही. पण कसं आहे, ते पोरं काय करू लागले, माझे काय कमेंट मेंट करू लागले तुमच्या फोटोवर, म्हणून मी बघितले, म्हणून तुम्हाला फोन लावला, बाकी काही विषय नाही.
नाही तर काय? हां, नीट समजून सांगा ते कोण पोरं करायले त्याला.
हां, ते तुम्ही गेले का तिकडं तिथे आपल्या आपल्या काय नाही आपल्या समाजा आपला.
हां, अकला गहाण ठेवू नका म्हणा या राजकारणापायी. अकला गहाण ठेवू नका म्हणा या राजकारणापायी. हां, तुझ्या घरातल्या माया बहिणीबद्दल तसं लिहिलं काय करणार आहेस तू?
हां ना, खरी गोष्ट आहे तुमची. नाही, मारून टाकू एखाद्याला आपण.
मग
काय काय
वेगळ्या जातीचे म्हणून वेगळा न्याय करायचा का?
नाही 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 नाही, जाती वादच करायला नाही पाहिजे ताई.
जे कोण बोलायला त्याला नीट उत्तर दे.
नाही, तुमच्याबद्दल मी दिलं ना मग उत्तर द्यायला. मी म्हणलं बापा आमची बहीण गेली म्हणजे आमची चुकी झाली म्हणतो. टाकलं मी समाजाविषयी आपल्या.
अरे समाजाला शोभते का हे असलं वागणूक? हा, लाज वाटायला पाहिजे समाजाचा म्हणून म्हणायला.
काहीच नाही हो ताई, कळायला पाहिजे.
हे शिकवण आहे का थर्ड क्लास?
हे नाही बी लय एवढे बेकार बेकार कमेंट करू लागले म्हणे दीदी गेल्या नाही, दीदी गेल्या म्हणजे काय चुकीचं नाही केलं म्हणलं काही ना. कोणाच्या समाजाविषयी कव्वाच
कोण कॉमेंट करायला मला पाठव स्क्रीनशॉट. त्याच्या आई बापाला जाऊन भेटते.
पाठव.
हे संस्कार आहेत का आई बापाचे?
हो, पाठव दीदी लगेच.
पाठव मला स्क्रीनशॉट.